तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण आलो आहोत शिमगा महोत्सव मौजे कचरवाडी वासाळी तालुका इगतपुरी जिल्हा नाशिक या ठिकाणी आपण शिमगा महोत्सवासाठी आलो मित्रांनो. <clears throat> तर आपलं शिमगा महोत्सवासाठी आपलं जे पेंडशेत गावचं बोहडा पथक आहे ते आपण घेऊन आलो. तर इथे मित्रांनो प्रचितीरायाचं मंदिराची स्थापना झाली, त्याचं पूजन होतं. एकदम बघू शकता तुम्ही, त्याचं आपण दर्शन घेऊन. हे बघा, हे आहे प्रचितीराय यांची मूर्ती, राघोजी भांगरे आदिवासी कुलदैवतांची इथे पूजा केली मित्रांनो. इथे पूजा होती छोटीशी, <clears throat> ती संपूर्ण पद्धतीने आदिवासी पद्धतीने होती. हे बघा, धरती आबा बिरसा मुंडा, कळसुबाई, सर्व देवी देवता, <clears throat> तर त्यांचं दर्शन घेऊन मग मित्रांनो त्याचा शिमगा सुरू झाला मित्रांनो. अगदी पारंपरिक पद्धतीने नॅचरल पद्धतीने कोणत्याही केमिकलचा उपयोग न करता शिमगा खेळला गेला मित्रांनो. हे बघा, असं गावातून उचलून आणून इथं होळीच्या ठिकाणी आपला गाळ बनवला होता, त्या गाळामध्ये बुडवलं जायचं मित्रांनो. मातीचा कलर बनवायचे. हे बघा, या बादलीमध्ये मातीचा कलर बनवतात आणि तो कलर टाकायचा. कोणत्याही प्रकारची केमिकल कलर नाही मित्रांनो, अगदी नॅचरल पद्धतीने होळी होती मित्रांनो. <clears throat> आपल्याकडं पण खेळलं जायचे, पण आता बहुतेक भागात कमी झाली, हे बाकीचे कलर आले. हे बघ, गावात जातात पोरं आणि गावातून अशी एक एक उचलून आणायचे. उचलून आणले का ते मग आपल्या मंदिरासमोर आणते ती आणि तिथं त्यांनी तो गाळ बनवलाय, त्या गाळामध्ये ते बुडवायचे. खूप भारी असं गावाकडं एन्जॉय म्हणजे वेगळाच असतो मित्रांनो. जशी कोकणात होळीला मजा असते, शिमग्याला मजा असते, तशीच आमच्या परिसरामध्ये पण असते मित्रांनो. पण तो कोकणापेक्षा थोडीफार कमी प्रमाणात असेल असं मला वाटतं. बघा, छोटे छोटे मुलंसुद्धा त्या खेळाचा आनंद घेतात मित्रांनो. हे बघा कसे उचलतात. आणि ते मित्रांनो शिमगा महोत्सवासाठी सनई वादक आणले होते. शिमगा महोत्सव आहे ना, त्याच्यासाठी आपले संबळ वादक आणले होते. त्यांच्या थोड्या वेळात त्यांचं सुद्धा नाच होईल मित्रांनो. तर आजचा व्हिडिओ मित्रांनो खूप भारी होणार आहे, त्यामुळे व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत बघा. हे बघा, हे आहे आपली गँग बोहडा पथकाची आणि त्यांनी त्यांची तयारी केली एकदम सकाळी उठून पाला बिला आणून बांधून. हे बघा, हे आपले मामाश्री पण तयार होतात. हे बघा, आता परत एक जण आणलं गावातून, उचलून आणलं. बघा कशा उचल बांगडी करून त्या बाई त्याची काय हालत केली बघा मित्रांनो, गाळ टाकून पाणी उपसून फार शेणाचा कलर म्हणजे रंगून टाकले.
हे बघा पूर्ण.
मोबाईल साठी पिशवी.
एकच नंबर एन्जॉय. खरा एन्जॉय हा गावाकडेच असतो मित्रांनो. हे बघा, हे आपले कोदणीचे पथक आहे, सनई संबळ पथक. हे बघा, त्यांनी सुरुवात केलं. आता आपली पण गँग आली तयार होऊन, बोहडा पथकावाली. काही आले नाही, तरी दोन तीन जण आहे चांगले नाचणारे. बघू कसे नाचतात आज. हे बघा, सुरू झाला कार्यक्रम मित्रांनो. आता इथनं पूर्ण गावामध्ये मिरवणूक काढणार, मस्त डान्स बिन्स आपल्या बोहड्याच्या चालीवरती नाचणार. <clears throat> वेगवेगळ्या वेशभूषा करून गावकरी येतील. आणि आमचे गाववाले आले. हे बघा, पाला बांधून आले, कसे आदिवासी पद्धतीने लुक दिलं त्यांनी, दाढी लावून. काही नाही, ते बोहड्याची सोंग आणलेली. चाललं त्यांचं हळूहळू. हे बघा, हळूहळू सुरुवात झाली मित्रांनो नाचायला. हे बघा, पोरं पण अंग धरून राहिलेत मित्रांनो. संबळ म्हटलं ना मित्रांनो, संबळावर कोणताही माणूस नाचूच शकतो, इतकं भारी संबळ वादक असतं. ती पण कला सनई वादकाची मित्रांनो लुप्त होत चालली मित्रांनो, ती पण आपण जपायला हवी. हे बघा पोरांचा डान्स, सगळे पोरं एकदम आनंदाने उत्साहाने नाचायला भेटले. हे बघा, मोठाली माणसं असतील गावातील. आणि आता आहे ना, हे आपण गावातून चवली मागणार आहे. प्रत्येक घरातून गहू, हरभरं अशी ते चवली बोलतात त्याला, ते मागून मग ते शिजवणार मंदिरापुढं आणून. ही खूप जुनी अशी परंपरा आहे मित्रांनो होळीची. कोकणामध्ये असेल, सह्याद्रीच्या पर्वतरांगेमध्ये असेल, खूप जुनी अशी परंपरा आहे. ती परंपरा जपून ठेवायचं काम या कचरवाडी ग्रामस्थांनी आणि कामगार मित्र मंडळाने केले. हे बघा, खूप उत्साहाने आनंदाने चाललाय मित्रांनो डान्स आपला. हा मला वाटतं शिमगा महोत्सवचं तिसरं वर्ष आहे या कचरवाडी ग्रामस्थांचं. आम्ही पहिल्या वर्षी पण आलो होतो आणि हा दुसऱ्या वर्षी नाही आलो काही कारणास्तव. आता या तिसऱ्या वर्षी आलो मित्रांनो आम्ही. एकदम सुरुवात झाली तरी मित्रांनो बघा किती पब्लिक आहे. अजून आपल्याला पूर्ण गावभर चक्कर मारायची. आणि असाच याच्यापेक्षा वेगवेगळं डान्स तुम्हाला बघायला भेटेल. अजून आपली नाचा तयार होतील. त्यामुळे मित्रांनो, व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. हे बघा, हे सगळे आपले गाववाले पेंडशेत करतात सगळे. आणि हे सगळे होळी खेळत ना, हे कचरवाडीकर, कचरवाडी ग्रामस्थ मित्रांनो. हे बघा, या पोरांचा डान्स एकदम. आजचा दिवस म्हणजे एकदम आनंदी उत्साह मित्रांनो.
हे बघा. हे बघा, महिला मंडळ पण तांदूळ पाकडायला आले होते, मला वाटतं सुपाट घेऊनच आलेत नाचायला. सुपाट, टोपली, परात, एक वेगळाच आनंद आहे मित्रांनो. प्रत्येक गावातले सांस्कृतिक जे सण आहेत ते वेगळा आनंद देऊन जातात आपल्याला. त्यामुळं ती संस्कृती आपण जपायला हवी आणि ते सण आपण टिकवायला हवे. नाहीतर मुंबईसारखं ते नॅचरली कलर आणून आणि ती होळी खेळण्यात काही मजा नाही मित्रांनो. आपल्या जुन्या पद्धतीने पण अशीच होळी खेळायची मित्रांनो. हे बघा, आमचे गावले एकदम पावलावर पाऊल ठेवून नाचतात. आमच्याकडे बोर्ड असतं मित्रांनो मेच्या एंडिंगला, तेव्हा पण खूप भारी असतं, बोर्ड नृत्य होतात. त्यातलीच ही काही दोन तीन मंडळी इकडे त्यांना आमंत्रण केल्यामुळं ते आले, बाकीच्या गावात नाही त्याच्यामुळं नाही आले. हे बघा, संपूर्ण आपली <clears throat> गाववाल्यांचा डान्स आणि पाठी कचरवाडी ग्रामस्थ. हे बघा, थोर मोठे लहान मोठे सर्व या शिमगा महोत्सवामध्ये सहभागी आहेत मित्रांनो. काही पाहुणे मंडळी आहेत. हे बघा, कुठेच तुम्हाला इथं केमिकलचा कलर दिसणार नाही मित्रांनो, कोणालाच लावलेला. सगळे नॅचरल कलर आहेत, शेणाचे असतील, मातीचे असतील, कोळशापासून बनवले असतील, सगळे वेगवेगळ्या कलर मित्रांनो. हे बघा, आमचे सुनील भाऊ आहेत, दोघं पण सुनीलच. एकाने ताटिकेचं सोंग घेतलं आणि एकाने ते दुसरं सोंग लावलं काहीतरी. बघा त्यांचा डान्स. संबळेवाले थकले पण तो थकत नाही, लय बेकार नाचतो. सगळे गाववाले त्याच्याकडेच पाहत होते मित्रांनो. मागं भरपूर पब्लिक आहे आपले. शिवराम बांडे, लवमध्ये संतोष पंधरे, बरेच संदीप आहे, बरीच गँग आली आपल्या पेमशेतवरून. अशी मोठी गाडीच करून आले आम्ही. 10 एक जण आहेत आम्ही, दोन गाडी आणल्यात परत मोटरसायकल. हे बघा, या लव दादाला वाटतं दुसरी चाल पाहिजे होती, ते सांगायला गेले होते दुसरी चाल लावा, संबळे आला नाही, पण संबळे आलेत. कोदणीचे आहेत मित्रांनो, ते पण भारी वाजवत होते त्या मानाने. हे बघा, आमचे नाचा पण आलेत मागं, साडी नेसली, माणूसच आहे तो, त्याने साडी नेसली मित्रांनो. आमचे काळू मामत ते. सालाबादप्रमाणे येतात मित्रांनो हे, त्यांना जेवढं आमंत्रण असेल ते जातात, आपली कला दाखवतात. ज्याच्याकडे कला आहे त्याला गर्व नसावा मित्रांनो, त्यामुळे ते कुठं पण जातात मित्रांनो. तरी आमच्यातले मेन मेन कलाकार अजून ते बाहेर गावी असल्यामुळं, काहींना काम असल्यामुळं आले नाही. तर मागच्या वर्षी खूप भारी इथं बोहडा सादर केला होता मित्रांनो. हे बघा, सगळे मातीमध्ये लोळवल्यामुळे सगळे शर्टांना बघा सगळी मातीच लागलेली.
कोणच्या अंगावर दुसरा कलर दिसणार नाही, मातीच दिसेल मित्रांनो, मातीचाच कलर दिसेल. होळीची राख. हे बघा, फडकी झेंडा आहे आपला, तो झेंडा पण आणलाय मित्रांनो. आणि भरपूर उत्साहाने आनंदाने चाललंय मित्रांनो आपल्या खेळीमेळीच्या वातावरणामध्ये या शिमगा महोत्सवाला सुरुवात झाली मित्रांनो. गावामध्ये चक्कर मारून अजून हे बघा सुनील भाऊचं बघा एकदम ॲक्युरेट पाऊल पडते. तरी बरीचशी कंपनी आपली नाही नाही तर 5-6 जणांची जर ताप बसली ना, तापामध्ये तापच होते. हे बघा 3-4 जणांचे पाऊल बसले एकदा, एकदम पावलावर पाऊल ठेवून नाचतात. भरपूर गावकरी मंडळी उपस्थित एकत्र वाडी ग्रामस्थ. हे बघा पाणी टाकतात, आजूबाजूला महिला मंडळी उपस्थित भरपूर, भरपूर मंडळी. आणि खूप भारी भारी गाणी वाजवत होते संबळवाले, नवीन नवीन गाणी वाजवत होते. हे बघा आपला लवू दादा आणि सुनील एक नंबर डान्स आहे मित्रांनो त्यांचा. बोड्यामध्ये जाम कर का तर एकच नंबर पावलावर पावल. आणि हा साडी घातलेला पण सुनील आहे. ग्रामस्थ त्यांच्या तालावर नाचायला पाहतात, पण कसं सवयीचा भाग होता मित्रांनो. आणि ती सालाबादप्रमाणे आमच्याकडे बडवतो, त्याच्यामुळे ती त्यांना सवय झाली नाचायची. त्याच्यामुळे ते सांभाळतात, वाजलं का त्यांचं पाऊल थरथरतं नाचण्यासाठी. हे बघ कचरवाडी गावातल्या मंदिरासमोर आले आता आपण. भरपूर सारी पब्लिक आहे इथं पण. हे बघा आमचे नाचा पण नाचायला लागलेत. हे बघा हे जुनी माणसं पण पावलावर ठेका धरतात मित्रांनो.
तर मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवर जर नवीन असाल ना तर चॅनलला सबस्क्राईब करा नक्की मित्रांनो, लाईक आणि शेअर पण करा मित्रांनो, जेणेकरून आपण असेच नवीन नवीन व्हिडिओ, आमची नवीन नवीन सांस्कृतिक व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत जाईल मित्रांनो. हे बघा मित्रांनो, ह्या इथल्या पोरांचा डान्स. कोणी जर नवीन दिसला, ज्याला कलर लागलेला नसेल, मातीचा कलर आपला, त्याला लगेच उचलतात ते. बघा, पाणी टाकतात, माती कालवून त्याच्यात पाणी. हे बघा आमच्या काळू मामाचा पण डान्स, एकदम बाईसारखा लुक आहे त्याचा, नाचच बोलतात त्याला तसं पण. हे बघा महिला मंडळ आहे मागं, महिला मंडळ पण त्यांच्या ठेक्यावरती ठेका चालू आहे. आणि हे संबळ म्हटलं एक नंबर मित्रांनो. कळशा कळशा भरून पाणी आणतात आणि अंगावर टाकले जातं मित्रांनो. हे बघा अनिल आहे आपला, त्याने पण साडी घातली. बघा प्रत्येकाच्या अंगावर मातीचेच कलर आहेत मित्रांनो. हे बघा, ही चवली मागली जाते मित्रांनो. आपल्या पद्धतीने गहू हरभरा देऊ शकतो आपण आणि ते एकत्र मंदिरासमोर शिजवले जातात आणि ते खाल्ले जाते मित्रांनो. एकदम भारी घुगऱ्या बनवतात. हे बघा पब्लिक, खूप सारी पब्लिक आहे मित्रांनो. आजूबाजूला बघायला भरपूर आहेत आणि खेळायला भरपूर. हे बघा, हे बघा, या बाबांचं आजींसोबत डान्स चालू आहे. हे बघा आपली पेनशेतकर सखाराम, शिवा, संतोष, अमोल. बघा आमचे हे तीन एका तालावर नाचतात मित्रांनो. हे तीन चार पाच जण एकाच पावलावर ठेका आहे मित्रांनो. लवू दादा, सुनील भाऊ आणि दोघं पण सुनील भाऊ, संतोष आहे मागं आणि काळू मामा आहे. बघा यांचा डान्स मित्रांनो. खूप सारी मेहनत करून त्यांनी ते पाला आणून ते त्यांचं गुफलंय आणि ते बनवलंय नेसण्यासाठी. हे बघा, बरीचशी कंपनी आहे मित्रांनो आमच्या गावाला. तो लवदात बांधलेला होता, इथं सुटलाय आणि अमोल बांधतोय. अमोल खास त्यासाठी चाललाय. मेकअप आर्टिस्ट आहे अमोल. बघा, पांडुरंग आहे. बघा, आपणही थोड्या वेळ नाचण्यासाठी गेलो होतो मित्रांनो.
बघा, भरपूर सारी पब्लिक आहे मित्रांनो. इकडे महिला वर्ग आहे हा. आणि सर्वांचाच आगळा वेगळा असा डान्स चालू आहे. ते बोहडा पथक पेंडशेतवाले. तर मित्रांनो, आपण <clears throat> आता गावाच्या मधोमध आलो. या बघा, थोडे पाणी प्यायला थांबलेत मित्र कंपनी आपले. या बघा, हे ताटिकेचं सोंग आहे मित्रांनो, आमच्या बोहड्याचं सोंग आहे. तर मित्रांनो, कसं वाटला हे सोंग नक्की कमेंटमध्ये सांगा आणि असंच व्हिडिओ कंटिन्यू बघा, अजून स्किप न करता. आणि आपल्या चॅनलला नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. हे बघा, पांडू भाऊ, सुनील, संतोष पाणी प्यायला थांबलेत, बराच वेळ नाचून दमलेत. आणि चला तर मित्रांनो, व्हिडिओ आपण कंटिन्यू बघा मित्रांनो, मात्र व्हिडिओ खूप भारी होणार आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करा. हे बघा, आता आपण समोर आलो होतो. हे बघा, या पद्धतीने गावातून गल्ली बोळांमधून रस्त्याने चालत नाचत पूर्ण घरोघरी चवली मागत चालत. हे बघा, कचरवाडीचे तरुण बादलीमध्ये माती कालवले आणि ते टाकतात अंगावर, शेण आहे. हे बघा, इथं भरपूर असं शेण साठवून ठेवलं होतं त्यांनी आणि त्याचा शेणकाला बनवला आहे आणि ते अंगावर टाकणार मित्रांनो. शेण हे चांगलंच असतं आरोग्यासाठी, शेण गोमूत्र, आणि ते टाकलं जातं अंगावर. कोणत्याही प्रकारचा केमिकलचा कलर नाही. हे बघा, आता आपण आपल्या मित्राच्या घरासमोर आले, योगेश आंबेकर यांच्या घरासमोर आले. तिथे भरपूर असे पाण्याचे, हे बघा, हे जो नवीन माणूस आला त्याला पकडलं जायचं आणि त्याच्यावरती नॅचरल आपले कलर टाकायचे. शेणाचे कलर असेल, मातीचे कलर असेल, माती टाकली जायची. होळीची जी राख असते ना, तीसुद्धा मित्रांनो धुलीवंदनासाठी वापरली जाते. ती बहुतेक प्रमाणात धुलीवंदनात वापरली जाते. हे बघा, महिला वर्ग पण सगळेच सगळेच तरुण आनंदात जोशात नाचतात मित्रांनो. हे बघा, आपले फडकी झेंडा एक आपली शान आहे आदिवासी समाजाची आणि संस्कृती जपायची चाललेला हा वासाळी कचरवाडी ग्रामस्थांचा प्रयत्न मित्रांनो. बघा, भरपूर प्रमाणात पाणी इथं पाणी टाकलं जातं आणि भरपूर इथं शेवटचा स्टॉप असल्यामुळं भरपूर सारी पब्लिक जमली मित्रांनो. गावाच्या शेवटला परत इकडून गावात जायचं आहे आपल्याला. हे बघा, खूप सारे प्रमाणात शेवटचा टोक असल्यामुळं भरपूर ग्रामस्थ पण नाचायला आले तिथं. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगत जा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करत जा मित्रांनो, जेणेकरून असेच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी मी घेऊन येतो. बघा, महिला वर्ग आहे, गोल राऊंड पद्धतीने डान्स चालू आहे आता यांचा. हे बघा, गोल रिंगण बनवलं आहे आणि त्या रिंगणामध्ये डान्स चालू आहे. भरपूर साऱ्या महिला, तरुण वर्ग आहे आणि आपले पथक आहे पेंडशेतवरून आलेलं. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा तुम्ही. आणि असा होता आजचा हा कचरवाडी ग्रामस्थांनी आयोजित केलेला मित्रांनो शिमगा महोत्सव. आणि या शिमगा महोत्सवामध्ये केलेला हा डान्स कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आपल्या चॅनलवर जर तुम्ही मित्रांनो नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सबस्क्राईब बटन दाबल्याशिवाय आणि बेल आयकॉन दाबल्याशिवाय कोणी जाऊ नका मित्रांनो. तुमचं एक लाईक आणि एक सबस्क्राईब आपलं मनोबल वाढवतो आणि आपण असेच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत जाईल मित्रांनो. हे बघा मित्रांनो, खूप सुंदर पद्धतीने गोर रिंगण करून या ग्रामस्थांचा गाववाल्यांचा डान्स चालला आहे मित्रांनो. हे बघा, अजूनही भरपूर पाणी टाकलं जातं आहे. बघा, इथं कॉक आहे, इथून बादल्या भरून तिकडं फेकले जातात जे नाचकाम चालू आहे त्यांच्यावर. हे बघा, भरपूर सारी कंपनी आपली, भरपूर जोरात असा डान्स चालला आहे मित्रांनो. आणि सनईवादक, संबळवादक आपले, त्यांनी पण खूप भारी साथ दिली. तर चला तर मित्रांनो, भेटू पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटूया.